नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. या देशाला संविधान मिळून 70-75 वर्षे झाले, परंतु आजपण दऱ्याखोऱ्यात, गाव कुसऱ्यात, झोपडपट्ट्यात आजपण संविधानाची विकासरूपी किरणे यांच्या दरवाजापर्यंत पोहोचली नाही. जे काही संविधानाचे जागर झाले असेल ते फक्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनीच केले, याचे खरे श्रेय जाते असे प्रतिपादन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे नागपूर प्रदेश अध्यक्ष प्रवीण आवळे यांनी केले. ते आज संविधान दिनानिमित्त संविधान चौक येथे कार्यकर्ते सन्मान दिवस म्हणून साजरा करण्यात आला. आंबेडकरी महिला मोर्चाच्या महिला नेत्या डॉक्टर सुधा जनबंधू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केले. या प्रसंगी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे, राष्ट्रीय संघटक देवेंद्र बागडे, प्रदेश उपाध्यक्ष नामदेवराव निकोसे, ज्येष्ठ नेते मामासाहेब मेश्राम, जयदेव चिनवडे, प्राध्यापक रमेश दुपारे, शालिक बांगर, सुशीला जनबादे, अर्चना राडे, सुजाता रामटेके, वैशाली तभाने, प्रकाश कांबळे, मनोहर इंगोले हे होते. या प्रसंगी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे प्रदेश नेते धर्मा बागडे यांनी संविधान अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विजय असो या घोषवाक्यांनी परिसर दणाणून सोडले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला, पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय संविधानाच्या दिनानिमित्त आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा, आंबेडकरी महिला मोर्चाच्या वतीने आज रिझर्व्ह बँक चौक इथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम राष्ट्रीय अध्यक्ष नारायणरावजी बागडे सर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सर्व उपस्थित जे बी नेते मंडळी आहेत, महिला मंडळी आहे, यांच्या उपस्थित हा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. मला संविधान दिनाच्या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की आज संपूर्ण राष्ट्रामध्ये जो आपला भारत राष्ट्र आहे याच्यामध्ये हिंदू राष्ट्र तयार करण्याची जे लोक आज भाषा करत आहेत, जे पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री आहेत, तर माझं असं सांगणं आहे त्यांना की सर्वप्रथम जे संविधानाच्या नियमानं तुम्ही निवडून आलेले आहे पहिले त्याचे राजीनामे द्यावे आणि त्याच्यानंतर हिंदू राष्ट्राची भाषा करावी, अन्यथा तुम्हाला हा समाज भारत देशाचा कधीही माफ करणार नाही. भारत हे नाव ह्या देशामध्ये ठेवलेलं आहे, इंडिया आणि भारत. बाबासाहेबांना जो संविधान तयार केलेला आहे त्या संविधानाने आजच्या दिवशी भारताचे संपूर्ण नागरिक जे आहेत हे संपूर्ण आझाद झालेले आहेत, त्यांना सविस्तर सर्व अधिकार मिळालेले आहेत. तो छोटा असो, गरीब असो, अमीर असो, लहान असो, बहुजन असो, दलित असो, आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, मुसलमान असो, हिंदू असो, सर्वांना बाबासाहेबांनी समान अधिकार बहाल केलेले आहेत. परंतु हे जे लोक भाषा करतात, मी त्यांचा निषेध या ठिकाणी करतो की ज्या संविधानाच्या भरोशावर तुम्ही पंतप्रधान झाले, राष्ट्रपती झाले, मंत्री झाले, अनेक राज्यात तुमची सरकार आली, तुम्हाला शरम वाटायला पाहिजे की ज्या बाबासाहेबाच्या संविधानाच्या भरोशावर आज तुम्ही राज्यकर्ता झालेले आहेत. आज देशामध्ये पंतप्रधान स्त्री, ज्या स्त्रीला अधिकार नव्हता त्या स्त्री आज पंतप्रधान झाली, ज्या स्त्रीला अधिकार नव्हती ते राष्ट्रपती झाली, अनेक मंत्री झाल्या, ट्रेन झाली, पायलट झाली, वाहन चालक झाली, करोडोपती झाली, doctor, engineer, IPS, IAS सर्व मोठ्या मोठ्या पदावर ह्या देशामध्ये स्त्रीला पूर्ण जो अधिकार, ज्या सवर्णाची पत्नी असो किती बी सवर्णाची, ते सुद्धा बाबासाहेबाच्या अधिकारामुळे तिला बराबरीचा समानतेचा अधिकार बाबासाहेबांना मिळवून दिलेला आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगणं आहे की सर्व बहुजन समाजानं जागृत झालं पाहिजे आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानावर वागलं पाहिजे, चाललं पाहिजे आणि या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी केंद्र शासन असो या राज्य शासन असो यांनी संविधानाची अंमल.
संविधान दिवस हा देशातील कार्यकर्ता सन्मान दिवस म्हणून आम्ही साजरा करीत आहोत, कारण की या देशाला संविधान मिळून आज 75 वर्ष झालेले आहेत आणि ह्या 75 वर्षामध्ये शासनाने ती जबाबदारी पूर्ण केली नाही, कोणत्या राजकीय लोकांनी जबाबदारी पूर्ण केली नाही. खरी जबाबदारी जर कोणी पूर्ण पार पाडली असेल तर ह्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी ही जबाबदारी पार पाडून आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये संविधान रूपी किरणे जे दिसत आहे हे सामान्य कार्यकर्त्याच्या भरोशावर आहे आणि यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने हा दिवस कार्यकर्त्यांना अर्पण केलेला आहे. कारण की संविधानाचे जितके काही आर्टिकल आहेत हे सगळे आर्टिकल ह्या देशातल्या जंगला पाडा गाव खेड्यात झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या प्रत्येकासाठी बाबासाहेबांनी भारतीय संविधान दिला होता, परंतु आमची सरकार आज पण हा संविधान जंगला पाड्यामध्ये पोहोचू शकली नाही. आदिवासी पाड्यामध्ये आज पण लोकांना संविधान माहीत नाही, झोपडपट्टीच्या लोकांना आज पण संविधानाचे काय आर्टिकल आहे हे माहीत नाही. हे आर्टिकल म्हणजे आमचा गाभा आहे, हे आर्टिकल म्हणजे आमचा जीव आहे, हे आर्टिकल म्हणजे आमचा आत्मा आहे आणि या संविधानामुळे आज आम्ही ताट मानाने जे उभे आहोत, आज या संविधानामुळे आज आमच्या महिला मोठ्या उत्साहाने आज ज्या सामील होत आहेत, हा संपूर्ण संविधानाचा चमत्कार आहे आणि या संविधानाचा कमाल आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ह्या देशातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून आजचा दिवस आम्ही या संविधान दिवस कार्यकर्त्याला अर्पण करून कार्यकर्ता सन्मान दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. जय भीम.
सर्वांना हा मेसेज देते की आज संविधान देऊन, भारताला संविधान देऊन 75 वर्ष पूर्ण झाली आणि 75 वर्षामध्ये भारताचं संविधान हा अजूनही टिकून आहे. त्या संविधानाची ताकद आणि त्या संविधानाची देण, संविधान हा भारताचा आत्मा आहे असं म्हटलं तरी खोटं ठरणार नाही, कारण याच सर्व गोष्टीमध्ये भारताची एकता आणि एकात्मता टिकून राहिलेली आहे. भारतीय संविधान, या भारतीय संविधानावर हा देश टिकून आहे. वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथ, लिंग, भाषा ह्या सर्वांना एकत्रित बांधण्याचं काम संविधानाने दिलेलं आहे. म्हणून भारतीय संविधान चिरायू हो या दिवशी सर्वांना मंगल कामना देते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.
संविधान दिन चिराई हो, चिराई हो. संविधान दिन चिराई हो, संविधान दिन चिराई हो,
चिराई हो. जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
आंबेडकर रिपब्लिकन मोर्चा जिंदाबाद, आंबेडकर महिला मोर्चा जिंदाबाद, हम सब हम सब हम सब एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, संविधान दिन चिराई हो,
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. एक है, एक है, एक है. बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. चिराई हो, चिराई हो.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक धरती आसमान रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय भीम.